नमस्कार, मी दीपिका. Dipikas Recipe मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बघूयात मटन पाया सूप कसे बनवायचे ते. त्यासाठी इथे मी चार पाय घेतले आहेत. पाय स्वच्छ धुवून घेतले आहेत. जर त्यावर केस वगैरे असतील तर पिठाने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी कुकर गरम करायला ठेवला आहे व त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेते. तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. तूप गरम झालं की त्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी एक दालचिनीचा तुकडा घालून घेतला आहे, दोन लवंग, चार काळी मिरी, दोन तेजपत्ता. आता हे छान मिनिटभर जरा परतून घ्यायचं आहे, मसाल्यातून सुगंध येईपर्यंत. परतून झाले खडे मसाले की त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घालून घेते आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत. कांदा छान मऊ होईपर्यंत मी परतून घेतला आहे. आता यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतली आहे आणि पुन्हा मिनिटभर परतून घ्यायचं आहे, आलं लसूण पेस्टमधला कच्चेपणा निघून जाईपर्यंत. इथे मी आलं लसूण पेस्ट मिनिटभर परतून घेतली आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे व मसालेही मिनिटभर परतून घ्यायचे. मसाले मिनिटभर परतून घेतले आहेत. आता यामध्ये आपण जे पाय धुवून घेतले आहेत ते घालून घ्यायचे आणि पायामध्ये जो उग्र वास असतो तो जाईपर्यंत साधारण दोन तीन मिनिट आपण पाय छान मसाल्यासोबत परतून घ्यायचे आहेत. असं छान परतून घेतलं की पायांमधला जो उग्रवास असतो तो निघून जातो व पायांची सूप जे आपण बनवतो त्याची टेस्ट खूप छान येते. आता इथे मी दोन ग्लास पाणी घालून घेणार आहे. आपल्याला जेवढं पाणी घालायचं आहे तेवढं एकदाच घालून घ्यावं, कारण शिजल्यानंतर जर आपण पाणी घातलं तर सूप चवदार होत नाही. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे दोन ग्लास पाणी घालून. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. पुन्हा एकदा कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आता याला झाकण लावून साधारण सात आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या. सात आठ शिट्ट्या केल्या की मटण छान शिजतं. इथे मी सात आठ शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. आता पूर्ण थंड झाल्यानंतर कुकर उघडून बघते.
इथे तुम्ही बघू शकता खूप छान असा सूप आपलं दिसत आहे. वासही खूप छान येतोय. आता आपण मटण शिजलं का ते पाहूयात. चमच्याने सहज वेगळं होतं आहे, म्हणजे आपलं मटण व्यवस्थित शिजलं आहे. मटण सूप ज्यांना कॅल्शियमची कमी आहे किंवा हातपाय दुखतात, कंबर दुखते, अशांसाठी खूप आरोग्यदायी आहे. लहान मुलांनाही आपण मटण सूप देऊ शकतो. तुम्ही याप्रमाणे एकदा मटण सूप करून पहा व कसं झालं ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.